परशुरामाच्या पुण्यभुवरी तुम्ही नमन कलेची वाणी.
माझ्या लाईफमधला पहिला एक्सपिरियन्स आहे नमन बघण्याचा आणि तुम्ही सुद्धा तो एक्सपिरियन्स करा माझ्यासोबत. आणि व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अरे पडदा.
परशुरामाच्या पुण्यभुवरी, परशुरामाच्या पुण्यभुवरी तुम्ही नमन कलेची वाणी. परमेश्वराच्या अवताराची कलाकार बोलतो गाणी.
रवळनाथ रिमिक्स
निर्मिली नमन कला, निर्मिली नमन कला, निर्मिली नमन कला, निर्मिली नमन कला.
पूर्ण रेकॉर्डिंग करू.
द्या. मला अशी विद्या द्या, ज्या शस्त्राच्या बळावर मी या ब्रह्मांडामध्ये संचार करेन, ज्या शस्त्राच्या बळावर माझा युद्धामध्ये कधी पराभव होणार नाही, असा मला शुभ आशीर्वाद द्या.
ठीक आहे वत्सा, तुला हे मी शस्त्र.
करतो ना.
पितामहा, या नरदेहाची उत्पत्ती आपल्याच जांभईपासून झाली. या नरदेहास आपणच सिंधुरासुराची संज्ञा बहाल केली.
तो राक्षस आहे सुंदर.
पितामहा, या ब्रह्मांडामध्ये संचार करत असता आपल्या या पुत्रास कधीही मृत्यू संभवणार नाही, असा मला शुभ आशीर्वाद द्या.
हे भगवंता, या पृथ्वीवरती जो जन्म घेतो त्याला मरण हे येतच असते. तसेही वत्सा, ही सृष्टी मी निर्माण केली आहे आणि या सृष्टीचे देखील काही नियम आहेत. या नियमांच्या पलीकडे जाऊन मी तुला असा कोणताही वर देऊ इच्छित नाही. त्या पश्चात वत्सा, तू वेगळा वर माग.
ठीक आहे पितामहा, तर या ब्रह्मांडामध्ये
एक मिनिट इकडे मित्रांनो, पूर्ण नमन मला बघता आलं नाही काही कारणास्तव, पण ओव्हरऑल त्यांचा परफॉर्मन्स खूप भारी होता. त्याचा तो राक्षस होता, त्याची एनर्जी खूप मस्त होती. म्हणजे ओव्हरऑल तो सगळ्यांमध्ये तो वेगळा वाटत होता, त्याची एनर्जी खूप लेवल मस्त होती. आणि ओव्हरऑल स्टोरी अशी होती की तो राक्षस आहे, त्याला त्याच्या शक्तीचा, त्या पॉवरचा खूप गर्व होतो आणि तो इंद्रावर जाऊन जातो, इंद्राला हरवतो आणि पुढे जाऊन एका देवाकडून तो मारला जातो. अशी ओव्हरऑल ते नमनची स्टोरी होती. तर खूप इंटरेस्टिंग होतं, खूप मजा आली. तर तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ आतापर्यंत मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जाता जाता आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.